नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल महाविकास आघाडीसाठी निराशाजनक ठरले आहेत. महायुतीला 235 जागांचं घवघवीत यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये धोरणांवर पुनर्विचार सुरू झालाय. पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अपयशावर सुद्धा चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये 8 खासदार निवडून आणणाऱ्या शरद पवार गटाला विधानसभा निवडणुकीमध्ये लढवलेल्या 86 जागांपैकी अवघ्या 10 ठिकाणी विजय मिळालाय. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना सुद्धा उधाण आलं होतं. त्याच दरम्यान पडद्यामागे हालचाली वाढल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्या खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू झाल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. सुनील तटकरे यांनी शरद पवार यांच्या 7 खासदारांना संपर्क केल्याची माहिती समोर येते. 7 खासदारांची भेट घेत सोबत येण्याची ऑफर सुद्धा सुनील तटकरे यांनी दिल्याची माहिती आहे. दरम्यान संपर्क झालेल्या 7ही खासदारांनी सुनील तटकरे यांची ऑफर नाकारल्याचं सुद्धा समजतंय. सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करत तटकरे यांच्या बाबतीत नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. यामुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळामध्ये या चर्चांना उधाण आलंय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शरद पवारांच्या खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू झाल्याची चर्चा आहे. तर शरद पवारांच्या खासदारांना आपल्याकडे वळवण्याची जबाबदारी ही सुनील तटकरे यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. या जबाबदारीचा भाग म्हणून सुनील तटकरे यांनी सुप्रिया सुळे वगळता इतर सर्व 7 खासदारांची भेट घेतली आणि त्यांना आपल्या सोबत येण्याची ऑफर दिली. तुम्ही सत्तेसोबत या असं सुनील तटकरे यांनी या 7 खासदारांना सांगितलंय. या भेटी स्वतंत्रपणे घेण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान या भेटीबाबतची आणि ऑफर बाबतची माहिती तुम्ही कुणाला देऊ नका असंही तटकरेंनी खासदारांना म्हटलं असल्याचं बोललं जातंय. मात्र या 7ही खासदारांनी या भेटीची माहिती शरद पवारांना किंवा सुप्रिया सुळे यांना दिली. यानंतर मात्र सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करून याबाबत नाराजी व्यक्त केली. पुन्हा तुम्ही आमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न करत आहात का अशी विचारणा सुप्रिया सुळे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्याकडे केल्याची माहिती आहे. या 7ही खासदारांनी सुनील तटकरे यांची ऑफर धुडकावल्याची माहिती आहे. केंद्र सरकारला अधिक स्थिरता मिळावी यासाठी या 7 खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न आता सुरू झालाय. सुनील तटकरेंनी सुप्रिया सुळे यांना वगळून शरद पवारांच्या पक्षातील 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेऊन त्यांना पक्षामध्ये येण्याची ऑफर दिली. त्याचबरोबर त्यांची बाहेर वाच्यता करू नका असंही सांगितलं. मात्र या खासदारांनी ही गोष्ट सुप्रिया सुळेंना सांगितली. सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करून तटकरेंबद्दलची नाराजी व्यक्त केली आहे. आमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न करू नका असंही सुप्रिया सुळे यांनी सांगितले. याबाबत शरद पवारांच्या पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की सुनील तटकरे यांच्याशी असा कुठलाही संपर्क झालेला नाहीये. हाऊसमध्ये गेल्यानंतर एकमेकांना भेटतो बोलतो, मात्र राजकीय चर्चा आमच्यामध्ये झालेली नाहीये. कुठलीही ऑफर आम्हाला आली नाही आणि असा कुठलाही निर्णय होणार नाही असं निलेश लंके म्हणाले आहेत. राजकारणामध्ये कोणत्याही गोष्टीला सामोरं जायचं असतं, घाबरून निर्णय बदलायचा नसतो. सत्ता आल्यास सत्ता भोगायची आणि सत्ता नसल्यास लढायची तयारी ठेवायची असं निलेश लंके म्हणाले.
कुणाचीही राजकीय भेट झालेली नाही, राजकीय चर्चा झालेली नाही. अधिवेशन काळामध्ये हाय बाय नमस्कार काय तो झाला. सुनील तटकरे यांना मी भेटलो नसून खासदार सुद्धा भेटलेले नाहीत असं निलेश लंके म्हणाले आहेत. याबाबत अजित पवारांच्या पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हेच याबाबत माहिती देतील. दुसऱ्या पक्षाच्या खासदारांना पक्ष बदलायचा असेल तर प्रदेशाध्यक्षांशी चर्चा केली असेल. तुतारी गटाचे जे 7-8 खासदार निवडून आलेले आहेत त्यांना जर खरंच आमच्यासोबत यायचं असेल तर सुनील तटकरेंसोबत संपर्क केला असेल. काही खासदार आणि काही आमदार सुरुवातीपासूनच आमच्या संपर्कामध्ये आहेत. जर कोणी येत असतील तर त्यांचे स्वागत आहे. त्यांचा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष घेतील असंही मिटकरी म्हणाले. 7-8 खासदार येण्यासाठी इच्छुक असतील तरी त्यांचं आम्ही स्वागत करू. निलेश लंके तुमच्यासोबत खोटं बोलत आहेत असा दावा अमोल मिटकरी यांनी केलाय. पक्ष जर मजबूत होत असेल तर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर येणाऱ्यांचं स्वागत आहे असंही अमोल मिटकरी म्हणाले आहेत. पक्ष मजबूत झाला पाहिजे असं अमोल मिटकरींनी सांगितलंय. दोन्ही बाजूच्या प्रदेशाध्यक्षांमध्ये काही चर्चा झाली असेल तर ती चर्चा गुलदस्त्यामध्ये आहे. ते येणार असतील तर त्यांचं स्वागत आहे असं अमोल मिटकरी म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या नेत्यांकडून केल्या जाणाऱ्या या प्रयत्नांबाबत शरद पवारांना माहिती मिळताच शरद पवार नाराज झाले आणि त्यांनी या नेत्यांना सुनावल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. शरद पवारांनी या नेत्यांना यापुढे असे प्रयत्न करू नका असं बजावलं असल्याचंही बोललं जात आहे. असं झालं असतं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखी एक पक्षफूट पाहायला मिळाली असती. त्यामुळे शरद पवारांनी या घडामोडी अत्यंत गांभीर्याने घेतलेल्या आहेत अशी माहिती पक्षातील सूत्रांनी दिली आहे. मंडळी, आता परत शरद पवार गटाचे खासदार फुटून अजित पवारांना साथ देतील का हे पाहणं महत्वाचं ठरेल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.